पेट्रोलच्या दरवाढीपासून आता कायमची सुट्टी. आता घेऊन आलोय येवरी गुल्ली electric Parth E V mart showroom. सर्व प्रकारच्या कंपनीचे फायनान्स उपलब्ध. त्वरित कर्ज मंजुरी फायनान्स. आमचा पत्ता आहे पिंटू मोटर्स जवळ, पांढुर्णा रोड, वरुड, जिल्हा अमरावती. संपर्क करण्याकरिता फोन नंबर आठ सहा शून्य पाच एक एक डबल शून्य दोन शून्य किंवा डबल आठ तीन डबल शून्य डबल नऊ शून्य दोन पाच.
आक्रोश जनशक्ती संघटना मोर्शी मतदारसंघातील येणाऱ्या सर्व स्थानिक व विधानसभा निवडणूक लढवणार. वरुड मोर्शी मतदारसंघात अगदी कमी वेळामध्ये उदयास आलेले संघटन म्हणजे सुशील बेले यांची आक्रोश जनशक्ती संघटना. नेहमी कुठल्याही अन्यायाविरोधात व कार्यप्रसंगी जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उपस्थित असते. या कार्यामुळे कमी वेळात संपूर्ण मतदारसंघात अतिशय वेगाने आक्रोश जनशक्ती संघटनेचे नाव प्रत्येकाच्या ओठी चर्चेत आले आहे. म्हणून आक्रोश जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुशील बेले यांच्या सतत चालू असलेल्या कार्याची पावती ही जनतेकडून अशा प्रकारे मिळते. यासाठी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवण्याची तयारी करण्याकरिता जनमत यात्रा सुरू केली. या जनमत यात्रेमध्ये वाढता नागरिकांचा प्रतिसाद पाहून येत्या विधानसभा निवडणुकीसोबतच स्थानिक निवडणुकीमध्ये सुद्धा आक्रोश जनशक्ती संघटना ही जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगर परिषद यासारख्या सर्व निवडणुकीमध्ये आपले उमेदवार उतरणार आहे व विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी वरुड मोर्शी मतदारसंघातील एकमेव कुशल नेतृत्व, जनसामान्य माणसाचा बुलंद आवाज संघटनेचे अध्यक्ष सुशील बेले यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. आपल्या मोर्शी मतदारसंघातील तरुणांच्या रोजगारासाठी सुशील भाऊ बेले यांना ही संधी जनतेने द्यावी, अशी माहिती आक्रोश जनशक्ती संघटनेचे नियोजन समिती प्रमुख योगेश बिसांद्रे यांनी प्रसिद्धी पत्रकामार्फत दिली आहे.